नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका चांगल्या अशा गोष्टीमध्ये. ही गोष्ट आहे ड्रायव्हर आणि पुष्पा यांच्या प्रेमाची. आणि या गोष्टीचा जर आपल्या जीवनाशी संबंध असेल तर तो निव्वळ त्या ठिकाणी योगायोग समजण्यात यावा. ही काल्पनिक त्या ठिकाणी कथा आहे, आपल्या मनोरंजनासाठी त्या ठिकाणी बनवलेली आहे. पहा, कथा अशी आहे. दिवस मावळतीकडे चालला होता. अंधार पडण्याची वेळ होती. एका घाटाच्या पायथ्याशी निसर्गरम्य सुंदर असं गाव होतं. त्या गावातून हायवे रस्ता जात होता. त्या रस्त्याच्या कडेलाच एक घर होतं. चार पाच लोकांचं कुटुंब तिथे राहत असायचं. पुष्पा नावाची सुंदर मुलगी लग्नाला आलेली याच घरात राहायची. लग्नाचे वय होऊन गेलं तरीही लग्न जुळत नाही हे पाहून ती जरा नाराजच होती. घाटातील रस्ता तिच्या पाठच होता. अधूनमधून ती जनावरं घेऊन त्या घाटात जायची. ती दिसली की अनेक जण तिच्या मागे मागे जायचे. तिच्याशी मैत्री करून आपण तिला वापरून घ्यायचे असा विचार करून अनेक टुकार मुले तिच्या मागे मागे जायचे. पण ती कोणालाही न घाबर घाबरता म्हणजे कोणालाही घाबरत नसायची. अनेक मुले आपल्याकडे लाईन मारण्यासाठी येत आहेत हे तिला कळत होतं, पण ती त्यांच्याकडे दुर्लक्ष करायची. एकदा घाटामध्ये मोठा ट्रक बंद पडला होता. त्या ड्रायव्हरला खूप तहान लागली. तिच्याकडे पाहून त्याने तिला पाणी मागितले. त्याला खूप तहान लागली असेल म्हणून तीही पळत खाली आली. एवढी सुंदर मुलगी डोंगरावर जनावरं सांभाळत आहे हे पाहून तो तिला म्हणाला, इथल्याच दिसत्या दिसतात वाटतं. तो म्हणाला, होय, मी इथलीच आहे. घाटाच्या पायथ्याशी माझं छोटंसं घर आहे. खूपच सुंदर दिसत आहात तुम्ही. हे काम करता का रोज तुम्ही? हेच काम करता का रोज तुम्ही? काय करता, पोटासाठी करावंच लागतंय, ती म्हणाली. तुमची एवढी मोठी गाडी पण मध्येच कसं काय बंद पडली आहे? ती त्याला म्हणाली. हो ना, नेमकं घाटातच दगा दिलाय माझ्या गाडीने.
नजरेला नजर देऊन तो बोलू लागला. तसे तिलाही चांगले वाटू लागले. ती त्याला म्हणाली, असं काय असं काय पाहता एकटक माझ्याकडे? अहो, तुम्ही सुंदरच एवढे आहात की तुमच्यावरची नजर हटतच नाही. एवढं कौतुक केल्यावर ती त्याच्या आणखी जवळ आली आणि त्याच्या वाढलेल्या दाढीकडे पाहत म्हणाली, दाढी करायला वेळच भेटत नाही वाटतं. तसंही मला दाढी असणारे माणसं खूप आवडतात. ती त्याला म्हणाली, मी एकटाच आहे. मलाही तुम्ही खूप आवडता आहात. माझ्याशी मैत्री कराय करायला आवडेल का? आता इथे? ती न लाजता म्हणाली. त्याने ओळखून घेतलं की तिच्या मनात काय आहे ते. तसा ड्रायव्हर घाटातील दाट झाडीत घुसला आणि तिला इशारा करू लागला. तिनंही आजूबाजूला पाहिलं आणि त्या घाटातील दाट झाडीत शिरली. त्याने तिला आपल्या मांडीवर घेतलं, कुरवळलं आणि हळूहळू तिला उत्तेजित केलं. तिनंही प्रतिसाद द्यायला सुरुवात केली आणि त्याने तिला गपागप हाणायला सुरुवात केली. कालांतराने दोघांमध्ये खूपच मैत्री वाढली आणि तो घाटामध्ये तिला सतत ठोकू लागला. ही गोष्ट आवडल्यानंतर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर देखील करा. धन्यवाद.